ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळ तालुका संजय गांधी कमिटीचे सदस्य संजय शिंदे यांची आरपीआयचे सदस्यपदी निवड. शिरोळ तालुका संजय गांधी कमिटीच्या मागासवर्गीय अशासकीय प्रतिनिधी म्हणून सदस्यपदी संजय शिंदे यांची कोल्हापूर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या सहीने पत्र देण्यात आलं.
शिरोळ तालुका आरपीआयचे तालुका सचिव संजय शिंदे यांनी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली शिरोळ तालुक्यातील वंचित व गरीब घटकांच्यासाठी नेहमी सतत झटणारा कार्यकर्ता म्हणून ओळख आहे. या कामाची दखल घेऊन मंत्री हसन मुश्रीफ व माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, आरपीआय जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांच्या सहकार्याने संजय शिंदे यांची निवड झाली असून संजय गांधी योजनेतील गोरगरीब वंचितांसाठी पेन्शन योजना मंजूर करून त्याची पत वाढवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे संजय शिंदे यांनी सांगितलं.
मी संजय वसंत शिंदे, राहणार सैनिक टाकळी, Republican Party of India Athawale गटाचा सचिव, या शिरोळ तालुक्यात काम करत असून आज माझी संजय गांधी सदस्यपदी निवड झाली आहे. या निवडीमध्ये पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेब, माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्या मागासवर्गीय व इतर सगळ्या लोकांना घेऊन संजय गांधी कमिटीच्या सदस्यपदी माझी निवड झाली आणि निवडीमध्ये यांच्या सहकार्याबद्दल मी इथून पुढे या कामामध्ये शिरोळ तालुक्यात गोरगरिबांची कामे करून या संजय गांधी कमिटीच्या माध्यमातून आपली चळवळ व गतिमान करण्याचा प्रयत्न करतो, हेच आश्वासन देतो.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.